एकादशीला आपल्या राशीनुसार उपाय केल्याने आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात आणि 100% सगळ्या इच्छा पूर्ण होतात. हिंदू सनातन धर्मानुसार देव उठणी एकादशी किंवा प्रत्येक एकादशीला ह्या उपाय करायचे असतात आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी. देव उठणी एकादशी म्हणजे देव उठणी एकादशी ह्या दिवशी भगवान विष्णू देवशयनी एकादशीपासून योग निद्रामध्ये जात असतात आणि देव उठणी एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी म्हणजे योग निद्रेतून बाहेर येत असतात, म्हणून त्याला देव उठणी एकादशी असे म्हणतात. ह्या दिवशीचं खूप फार महत्त्व आहे आणि देव उठणी एकादशी 1 नोव्हेंबर रोजी 2025 रोजी येणार आहे. आणि हे उपाय मी सांगणार आहे, हे प्रत्येक एकादशीला उपाय करायचे आहेत. प्रत्येक राशीनुसार हे उपाय करायचे असतात. देव उठणी एकादशी व्रत केल्याने आपल्या सगळ्या मनातल्या इच्छा पूर्ण होतातच आणि ह्या एकादशीचं खूप असे महत्त्व आहे. भगवान विष्णू 4 महिन्यानंतर जागृत अवस्थेमध्ये येत असतात. ह्या दिवशीपासून शुभ कार्याला म्हणजे लग्न कार्याला सुरुवात होत असते. देवउठणी एकादशीच्या दिवशी आपल्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण काही चांगले शुभकारक उपाय करत असतो. आपल्या राशीनुसार जर आपण उपाय केले तर ते लवकरात लवकर पूर्ण होत असतात. देवउठणी एकादशीला मनातली कोणतीही इच्छा पूर्ण करण्यासाठी संध्याकाळी देवी तुळशीजवळ फूल आणि चंदन अर्पण करायचं आहे. तसेच भगवान विष्णूला नैवेद्य खीर अर्पण करायचं आहे आणि हे मेष राशीच्या लोकांनी करायचं आहे. वृषभ राशीच्या लोकांनी ह्या दिवशी आपल्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी तुळशीला नैवेद्य दूध आणि तांदळाची खीर अर्पण करायचं आहे आणि तसेच भगवान शालिग्राम यांना दुधापासून स्नान करून अभिषेक करून विधिवत म्हणजे पंचोपचार पूजा करायची आहे. मिथुन राशीच्या लोकांनी देवउठणी एकादशीच्या दिवशी आपल्याला हिरवी मूग डाळ दान करायचं आहे आणि तसेच विष्णुशास्त्राचं नाम पाठ करायचं आहे. कर्क राशीच्या लोकांनी ह्या दिवशी भगवान विष्णूला अभिषेक दुधाने अभिषेक करून तसेच हळदीची गाठ नैवेद्य म्हणून अर्पण करायचं आहे. सिंह राशीच्या लोकांनी एकादशीच्या दिवशी तुमच्या मनातली इच्छा पूर्ण होण्यासाठी भगवान विष्णूंना गूळ आणि ऊसाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे.
कन्या राशीच्या लोकांनी ह्या दिवशी गरिबांना तसेच गरजू व्यक्तींना दान करायचे आहेत आणि ह्याचं फार महत्त्व आहे. आणि संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावायचा आहे. तुळा राशीच्या लोकांनी ह्या दिवशी देवी लक्ष्मी आणि श्रीहरीची पूजा करायची आहे. नैवेद्य दाखवायचा आहे. पांढरी मिठाई किंवा पिवळी मिठाई नैवेद्य दाखवायचा आहे. वृषभ राशीच्या लोकांनी ह्या दिवशी मनातली इच्छा पूर्ण करण्यासाठी भगवान विष्णूच्या मंदिरात पिवळ्या रंगाचे वस्त्रदान करायचे आहे. धनु राशीच्या लोकांनी देव उठणी एकादशीला तुमच्या मनातली इच्छा पूर्ण करण्यासाठी भगवान विष्णूच्या मंदिरात पिवळ्या रंगाचे वस्त्र व तसेच फळ दान करायचे आहे. पिवळ्या रंगाचे फळ म्हणजे केळी वगैरे असे दान करायचं आहे. विष्णू चालिसा, विष्णू शास्त्राचं नामाचं पाठन करायचं आहे. मकर राशीच्या लोकांनी भगवान विष्णूला पंचामृताने स्नान करायचं आहे आणि तसेच पूजेमध्ये निळ्या रंगाचं आसन दान करायचं आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा जप करायचा आहे. कुंभ राशीच्या लोकांनी या दिवशी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावायचा आहे आणि तसेच तिळाचं दान करायचं आहे. मीन राशीच्या लोकांनी ह्या दिवशी इच्छा पूर्ण होण्यासाठी भगवान विष्णूला केळी, हळद चढवायचं आहे आणि तसेच विष्णुशास्त्राचं पाठन करायचं आहे. आणि ह्या सगळ्या राशीच्या लोकांनी जे जे मी उपाय सांगितले, तुमची राशी कोणती आहे त्या त्या राशीनुसार तुम्ही हे उपाय करू शकता. त्याचबरोबर ह्या दिवशी म्हणजे प्रत्येक एकादशीला रात्री 12 वाजता आपल्याला व्यंकटेश्वर स्तोत्राचं पाठन करायचं आहे. रात्री 12 वाजता स्नान करून भगवान श्रीहरीसमोर एक शुद्ध तुपाचा दिवा लावून, अगरबत्ती लावून मग आपण आसनावर बसून व्यंकटेश्वर स्तोत्र तुम्ही मराठीतून पण म्हणू शकता किंवा संस्कृतमध्ये पण म्हणू शकता. कोणतंही स्तोत्र म्हटलं तरी प्रभाव त्याचं तेवढंच होणार आहे. तुम्ही 11 वेळेस किंवा 21 वेळेस ह्या स्तोत्राचं तुम्ही पाठन करा आणि एकादशीच्या दिवशी म्हणजे आपण केल्याने त्याचे जास्त प्रभाव आपल्याला पाहायला भेटतात. देवउठणी एकादशी भगवान श्रीहरी योगनिद्रेतून बाहेर येत असतात, म्हणून त्या दिवशी आपण श्रीहरीला शरण जाण्यासाठी आपण व्यंकटेश्वर स्तोत्राचं पाठन करायचं आहे. 21 वेळे करा किंवा 11 वेळेस करा. 21 वेळेस केले तर अतिउत्तम. तर रात्री 12 वाजता ही सेवा करायची आहे आणि ही सेवा आपण रात्री 12 वाजता करायची आहे. मग आपली सेवा झाल्यानंतर आपण सगळं आसन वगैरे उचलून ठेवायचं आहे आणि मग आपण जसं आपण योगनिद्रा म्हणजे झोपण्यासाठी जातो तिथं झोपायचं आहे. हे मोठ्यानं बोललं तरी चालेल किंवा मनातल्या मनात बोललं तरी पण चालेल. जर उपवास तुम्ही करत असाल तरीही पण ही सेवा करा, जर तुम्ही उपवास करत नसाल तरीही पण ही सेवा करा. अत्यंत प्रभावशाली ही सेवा आहे. आणि एकादशीच्या दिवशी आवर्जून प्रत्येक एकादशीला श्री रात्री व्यंकटेश्वर स्तोत्राचं पाठन आवर्जून करा आणि प्रत्येक एकादशीला राशीनुसार हे सेवा तुम्ही आवर्जून करा. एकादशीविषयी माहिती शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. शुभ दिवस जावो. सगळ्यांची इच्छा पूर्ण करो.